नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, sope ganit या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता नववीतील संभाव्य प्रश्न जे घटक चाचणीला, द्वितीय घटक चाचणीला, प्रथम सत्राला जे संभाव्य प्रश्न उतरू शकतात असेच प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सोडवून घेऊ शकतो. आणि म्हणजे आता आपल्याला वेळ थोडा कमी राहिलेला आहे, आता आपलं रिव्हिजन चालू आहे, त्यामुळं आपण संभाव्य प्रश्न संच, संभाव्य प्रश्नांची शृंखला ही माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो प्रश्न आहे तो शाब्दिक उदाहरणावर आधारित आहे. या उदाहरणामध्ये काही अटी दिलेल्या आहेत आणि त्या अटी आपल्याला चलाच्या माध्यमातून सोडून दिलेल्या प्रश्नाचं उत्तर शोधायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न जर वाचला तर आपल्या लक्षात यायले. प्रश्न आपण वाचून घेऊ. अजय हा विजयपेक्षा 5 वर्षांनी लहान आहे. वय आणि वर्ष याचं कॉम्बिनेशन या प्रश्नामध्ये दिलेलं आहे. 5 वर्षांनी लहान आहे, त्या दोघांच्या वयाची बेरीज 25 वर्षे आहे. तर अजयचे आजचे वय काढा. मग अजयचे आजचे वय काढायचे. अजय कोणापेक्षा लहान आहे? विजयपेक्षा. मग जर विजयचं वय गृहीत धरलं तर अजयचं निघू शकतंय. फॉर एक्झाम्पल, विजयचं जर 10 असेल, अजय लहान आहे ना 5 वर्षांनी, म्हणून अजयचं 5 असणार. मग गृहीत कोणतं धरावं लागल? विजयचं. आपल्याला जर समजलं एखाद्याचं वय कसं गृहीत धरायचं तर आपल्याला त्या दोघांचं वय काढता येऊ शकते. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, विजयचे वय आजचे वय एक्स वर्ष मान. म्हणून विजयचे आजचे वय एक्स वर्ष, म्हणून अजयचे आजचे वय, अजय लहान आहे ना, म्हणून एक्स वजा 5. कळालं? हे दोन कळाले की लक्षात आले. अजय लहान आहे विजयपेक्षा म्हणून वजा, लहान म्हणलं की वजा, मोठं म्हणलं की अधिक. म्हणून आता दिलेल्या अटीनुसार, दिलेल्या अटीनुसार मग अट काय म्हणाली? त्यांच्या वयाची बेरीज किती आहे? 25 वर्ष. म्हणून एक्स अधिक एक्स वजा 5 बरोबर 25. मग आता इथं अधिकचं चिन्ह आहे म्हणून कंसाला आपण कंस काढून टाकायचा, म्हणजे एक्स अधिक एक्स वजा 5 बरोबर 25. म्हणून एक्स अधिक एक्स 2x वजा 5 बरोबर 25. म्हणून आता हे ऋण 5 आहे, इकडे गेले धन 5 झाले, म्हणजे 2x बरोबर 25 अधिक 5, म्हणून 2x बरोबर 30. म्हणून एक्स बरोबर 30 डिवायडेड 2. आता 30ला 2 न जर भाग दिला तर कितीचा भाग बसतो? 15चा. म्हणून एक्स म्हणजे एक्सचं उत्तर किती आलं? 15. या ठिकाणी एक्स काय गृहीत धरलाय? अजयचं वय किती वर्ष? 15 वर्ष. आणि विजय त्याच्यापेक्षा किती न लहान आहे? 5 वर्षांनी. म्हणून अजयचे विजयचे, म्हणून विजयचे वय आजचे वय 15 वर्ष व अजयचे आजचे वय 10 वर्ष, 10 वर्ष. आणि या दोघांच्या वयांची बेरीज किती व्हायली? 25. म्हणजे आपलं गणित व्यवस्थित आले. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, नववीला द्वितीय घटक चाचणी असो, द्वितीय सत्र असो, आपल्याला अशा प्रकारचे गणित पाहायला मिळतात. मी जे गणित घेणार आहे हे बहुत करून तुम्हाला परीक्षेमध्ये पाहायला मिळतात. आता दुसरं एक गणित आपल्याला बघायचं याच सोबत, ते म्हणजे असं, जर 6 जसे 5, 6 जसे 5 बरोबर वाय जसे 20, तर वाय ची किंमत काढा. बघा, गुणोत्तर व प्रमाण या धड्यातलं हे गणित आहे. 6 जसे 5 बरोबर वाय, हे दोन गुणोत्तर दिलेत आणि हे बरोबरीत दिलेत. आपल्याला किंमत कशाची काढायची? वाय ची. मग आता हे दोन टिंब आहेत म्हणजे इथं छेद आहे. विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्यायचं. म्हणून 6/5 बरोबर वाय छेद 20 अशी जर परिस्थिती असेल तर याचा तिरपा गुणाकार करावा लागतो. म्हणजे 6 गुणिले 20 बरोबर 5 गुणिले वाय. म्हणून आता 6 गुणिले 20 भागिले 5 बरोबर वाय, म्हणजे 5 गुणाकारात तिकडे घेतले, भागाकारात 5 1 5, 5 चौक 20. या ठिकाणी 4चा भाग बसला. 6 जर 4 ला गुणलं तर 6 चौक 24 बरोबर वाय. म्हणून वाय ची किंमत किती आली? 24. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपण पहिल्या प्रश्नामध्ये दोन गणित पाहिले. ओके, तुम्हाला समजले असतील तर नक्कीच कमेंट करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे पुढील जे मी व्हिडिओ करील ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. Okay, good night.